Aandegaon च्या मुस्लिम व हिंदू स्मशानभूमीतील atikraman काढून ग्रामपंचायतला ताबा देण्यात यावा मागणीसाठी रामदास देवना पोलसवाड व गावकरी मंडळींनी सुरू केले himayatnagar तहसील पुढे अमरण उपोषण. himayatnagar तालुक्यातील मौजे जुने Aandegaon येथील मुस्लिम व हिंदू स्मशानभूमीच्या जागेवर atikraman झाले आहे. त्यामुळे गावकऱ्यांना अंत्यविधी उरकण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. ही बाब लक्षात घेता तात्काळ himayatnagar तालुक्यातील Aandegaon च्या मुस्लिम व हिंदू स्मशानभूमीतील अतिक्रमित काढून ग्रामपंचायतला ताबा देण्यात यावा या मागणीसाठी तहसील पंचायत समिती व भूमी अभिलेखा कार्यालयासमोर रामदास देवना पोलसवाड व इतर गावकरी मंडळींनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. atikraman काढण्यात टाळाटाळ केल्यास दरम्यानच्या काळात गावातील मयत होणाऱ्या व्यक्तीचे प्रेत तहसील व भूमी अभिलेख कार्यालयासमोर आणून ठेवण्यात येईल असा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिला आहे. himayatnagar तालुक्यातील मौजे Aandegaon जुने येथील गट क्रमांक तीनशे तीस मधील एक हेक्टर पन्नास आर पैकी मुस्लिम smashanbhumi तीस आर व हिंदू smashanbhumi एक हेक्टर वीस आर ही जमीन अतिक्रमित झाली आहे. त्यामुळे गावकऱ्यांपुढे मयतांच्या अंत्यसंस्कारासाठी मोठी समस्या निर्माण झाली असून गावकऱ्यांना नाल्याच्या कडेला किंवा स्वतःच्या शेतात अंत्यविधी करावा लागतो आहे. तसेच दहा बाय दहाच्या जागेत प्रेताचा दफनविधी अंत्यसंस्कार करणे अवघड बनले आहे. दफनविधी करताना जुन्या प्रेताची हाडे बाहेर निघत आहेत. कधी कधी तर पूर्ण सापळा देखील निघत आहे. यामुळे मृत्यूनंतरही प्रेतांची अवहेलना होण्याजोगी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही संवेदनशील बाब असताना सुद्धा प्रशासन याची गांभीर्याने दखल घेत नाही, ही खेदाची बाब आहे. यापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी साहेबांनी चार आदेश काढले. तहसीलदार यांच्या तीन आदेश, मंडळ अधिकारी सरसम यांचा अहवाल सादर करून देखील भूमी अभिलेख कार्यालय फीस भरून मोजणी केल्यानंतर देखील atikraman हटवण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी करून दिनांक पंचवीस पासून दिनांक पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केले आहे.
काय मागण्या आहेत, कशासाठी सर?
सर, सर्वात मोठी समस्या आहे, आपण एकविसाव्या शतकात आलो तरीसुद्धा जगण्यासाठी शिक्षण नाही आणि मरण्यासाठी जागा नाही. चार वर्ष झाले शाळेला शिक्षक नाही कायमचा आणि चाळीस बेचाळीस वर्ष झाली मरण्यासाठी जागा नाही. सर्व अतिक्रमित झाली आहे smashanbhumi. मग अतिक्रमणासाठी ज्या माणसाच्या वडिलांनी दान दिली जागा, त्याच्या वडिलाचा फायदा काय? जिथं त्याच्या वडिलाचे बोर्ड राहायचं तिथं atikraman होऊन बसलं.
आता काय मागणी आहे तुमची?
atikraman हटवून आमच्या ग्रामपंचायतला कायमचा ताबा मिळवून दिले. आणि हे जे भूमी अभिलेखकडे आम्ही ग्रामपंचायत मार्फत मोजणी फीस भरली होती, त्यांनी चुकीचं अहवाल सादर करून चुकीचे पंचनामे हे करून हे केली, त्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे नोंद करणे.
दुसरं काय?
आम्ही फीस भरून मोजणीसुद्धा भरली, यांना दोनदा बोलवलं. यांनी आता कोणत्या दबावापोटी काय आम्हाला आणखी कारण कळलं नाही. जेव्हा आम्ही नकला मागितला तेव्हा त्यांनी सांगितलं की बा तुम्ही आम्हाला जागा दाखवू शकली नाही म्हणून आम्ही हे प्रकरण निकाली काढलं. आम्हाला जर जागा दाखवायची नसली असती तर आम्ही फीस भरलोच नसतो. आम्ही जागा दाखवली, आम्ही सर्व केलं. तुम्ही नंतर येतो म्हणले कागदपत्र घेऊन काही दिवसानंतर, खुट्यात असून ठेवा म्हणले. आम्ही खुट्यात असले, आमच्या खुट्या वाळून कुजून गेल्या, पण तुम्ही काय आलेच नाही परत परत परत. आता म्हणलं तर आदेश काढलेत, कलेक्टर साहेबांचे चार आदेश आहेत, तहसीलदार साहेबांचे चार आदेश आहेत, मंडळ अधिकाऱ्यांचा अहवाल आहे. आता आत्ता कालचा चोवीस तारखेचा परत एक आदेश आहे, तात्काळ निर्देश आहेत, तात्काळ कारवाई करा म्हणून. तरीसुद्धा भूमी अभिलेख कार्यालय कारवाई करायला तयार नाही. मोजणी फीस भरा म्हणते. एकाच प्रकरणासाठी किती किती वेळेस फीस भरणार आम्ही?